नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहे देसी स्टाईल पास्ता. आता ही रेसिपी प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने बनवतं, पण लहान मुलांना छोट्या मोठ्या भुकेसाठी किंवा आता हल्ली मुलांचं स्कूल चालू झालेलं आहे तर डब्यासाठी काय बनवावं हा प्रश्न पडतो. तर एक आठवड्यातला एखादी दिवस तुम्ही अशा स्टाईलमध्ये पास्ता बनवून मुलांना देऊ शकता, तोही हेल्दी आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. ही रेसिपी खूप खूप सोपी आहे बनवायला, इझी बनवू शकता आणि कुठल्याही प्रकारचा विकतचा मसाला किंवा इतर सॉसेस आपण वापरणार नाही. तर अगदी देसी स्टाईल घरात मसाले डब्यात जे काही मसाले अवेलेबल असतील त्याच मसाल्याचा वापर करून मी हा पास्ता बनवणार आहे. तर चला, हा पास्ता कसा बनवायचा आणि या पास्त्यासाठी काय काय साहित्य लागतं याची लिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा. सगळ्यात अगोदर पास्ता निवडत असताना नेहमी व्हीट फ्लोअरचाच पास्ता घ्या किंवा रव्याचा पास्तासुद्धा मिळतो, तोही वापरू शकता. पण शक्यतो मैद्यापासून बनवलेला जो पास्ता आहे, बरेच ब्रँड मैद्यापासून पास्ता बनवतात, तर तो पास्ता अजिबात निवडू नका. मुलांसाठी बनवतोय तर शक्यतो तुम्ही व्हीट फ्लोअर किंवा रव्याचा पास्ता निवडू शकता. आता पास्ता आपल्याला बॉईल करून घ्यायचा आहे, त्यासाठी आपण पातेल्यामध्ये तीन ग्लास पाणी गरम करायला ठेवले आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, जेणेकरून पास्ता एकमेकाला चिकटणार नाही, अगदी सुटसुटीत होईल. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि छान पाण्याला उकळी येईपर्यंत आपल्याला या पद्धतीनेच गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. एकदा काय पाण्याला उकळी आली की गॅस फुल करायचा आणि त्यानंतर हा पास्ता ॲड करून पास्ता ऐंशी ते नव्वद टक्के शिजवून घ्यायचा. कारण पास्ता पूर्णपणे इथे शिजला की मग त्याला फक्त फोडणी द्यायचं राहतं आणि पास्ता लवकरही तयार होतो. जोपर्यंत पास्ता बॉईल होतोय तोपर्यंत आपण दुसऱ्या साईडला भाज्या कट करून घेऊया. आता घरात हव्या त्या भाज्या तुम्ही वापरू शकता. फ्रीजमध्ये तुमच्याकडे ज्या भाज्या शिल्लक असतील त्याचाही तुम्ही वापर केलात तरी चालेल. इथे मी कांदा, गाजर, शिमला मिरची वापरते, याचबरोबर टोमॅटो. म्हणजे या सगळ्या भाज्या लहान मुलं आवडीने खातात म्हणून मी वापरल्यात. हवं तर तुम्ही यामध्ये पनीरचे तुकडेसुद्धा वापरू शकता, जेणेकरून पास्ता अजून जास्त हेल्दी होईल किंवा तो जास्त प्रोटीन रिच होईल. अजून यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर मटार वापरू शकता किंवा फुलगोबी असेल तर तीही ॲड केली तरी चालेल. म्हणजे अर्थातच आपण भाज्या आणि पास्ता असं कॉम्बिनेशन करून एक हेल्दी स्नॅक्स तयार करतोय, जेणेकरून मुलं ते आवडीने खातील आणि त्यांना हेल्दीही स्नॅक्स दिल्यासारखं आपल्याला वाटेल. म्हणून आपण या पद्धतीने जर पास्ता केला तर तो अतिशय चांगल्या पद्धतीने मुलं खाऊ शकतात. हल्ली बाजारात प्रिझर्वेटिव्ह असलेले खूप सगळे पास्त्याचे पॅकेट्स तुम्हाला मिळतात, रेडी टू कुक वगैरे, अगदी पाच मिनिटात होतात. त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रिझर्वेटिव्ह वापरलेले असतात, जे की लहान मुलाच्या आरोग्यासाठी अत्यंत हानिकारक आहेत. म्हणून मी शक्यतो अशा पद्धतीने माझ्या मुलांसाठी पास्ता बनवते, तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करू शकता. आता इथे पास्ता पूर्णपणे शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
आता यातलं पाणी काढून टाकायचं किंवा चाळणवर या पद्धतीने पूर्णपणे पास्ता काढून घ्या आणि यावर एक चमचा तुम्ही तेल ॲड करू शकता, जेणेकरून पास्ता बिलकुल एकमेकाला चिकटणार नाही. आता थोडंसं थंड पाणी ॲड करायचं आहे आणि त्यानंतर हा पास्ता अगदी सुटसुटीत तयार झाला आहे. आता खूप जास्त वेळ न ठेवता लगेच आपण पास्त्याला फोडणी देऊया. त्यासाठी कढईमध्ये दोन चमचे coconut oil वापरलेले आहे. जे तुम्ही ऑइल खात असाल ते तुम्ही वापरू शकता, शेंगदाण्याचं, करडईचं किंवा अजून सूर्यफुलाचं, जे तुमच्या रोजच्या वापरात असेल ते तुम्ही वापरलं तरी चालेल. आता तेल गरम झालं की साधारणतः दोन चमचे तेल गरम करून आपण त्यामध्ये एक चमचा छोटा जिरं वापरले. कांदा, शिमला मिरची, गाजर हे आपल्याला तीनही भाज्या व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत किंवा त्या नरम पडेपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत तेलामध्येच. आता अशा भाज्या अगदी कुरकुरीत लागतात आणि त्या थोड्याशा मऊसरही होतात, म्हणून मी या पद्धतीने या भाज्या ॲड करून सुरुवातीला फ्राय करून घेत आहे आणि त्यानंतर मग आपण यामध्ये टोमॅटो ॲड करायचा. या भाज्या थोड्याशा नरम पडल्या की मग टोमॅटो टाका. आमटामुळं भाज्या शिजायला वेळ लागू शकतो जर तुम्ही ते सुरुवातीलाच ॲड केलं तर, म्हणून नेहमी भाज्या थोड्याशा नरम पडल्या की मग सगळ्यात शेवटी टोमॅटो ॲड करायचा. त्यानंतर एक चमचा धणेपूड, अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा लाल तिखट आणि चवीनुसार लागेल तसं मीठ वापरा. आता हा मसाला व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा. या पद्धतीने अगदी चमचमीत आणि हेल्दी वे मुलांना तुम्ही पास्ता देऊ शकता. आता हा स्पायरल पास्ता आहे. बऱ्याचदा एल्बो पास्ता मिळतो किंवा अगदी फ्लावर शेपमध्ये पास्ता असतो, तोही तुम्ही वापरू शकता. पण कुठलाही ब्रँड निवडला तरी चालेल, पण शक्यतो ingredients एकदा चेक करावेत, म्हणजे आपण लहान मुलांसाठी बनवतोय त्यामुळं शक्य आहे तेवढं आपण हेल्दी वे हा पास्ता तयार करावा. अशा प्रकारे हा पास्ता फोडणीमध्ये ॲड केल्यानंतर एक चार ते पाच मिनटं हाय फ्लेमवरती आपल्याला छान वाफ निघेपर्यंत या पद्धतीने शिजवून घ्यायचं आहे. याला लीड वगैरे लावायचं नाही, अन्यथा त्याचा गिजगा होऊ शकतो, म्हणून ओपनलीच शिजवायचं. आणि त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केली आहे आणि अगदी टेस्टी हेल्दी आपला हा पास्ता तयार आहे. देसी style pasta without any preservative sauces वापरता आपण तयार केलेला आहे. नक्की ट्राय करा. यासोबत हवं तर तुम्ही टोमॅटो केचप देऊ शकता. मी तर शक्यतो टोमॅटोच देते, जेणेकरून मुलं खूप आवडीने खातात. अशा प्रकारे हा पास्ता तुम्ही ट्राय करून मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.